कोल्हापूर महानगरपालिकेच्या शाळांमध्ये पोषण आहार पुरवणाऱ्या बचत गटांनी आप पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला. सेंट्रल किचन पद्धतीविरोधातील चार वर्षाच्या लढ्यानंतर चौतीस बचत गटांना पोषण आहाराचे काम मिळाले. या यशस्वी लढ्याबद्दल आपचे प्रदेश संघटक सचिव संदीप देसाई यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक होते. सर्वसामान्यांच्या प्रश्नावर काम करणाऱ्या संघटनेला बळ मिळावे या भूमिकेतून आपला देणगी म्हणून एकवीस हजार रुपयांचा निधी पक्षाकडे सुपूर्द केल्याचे बचत गटाच्या अश्विनी साळुंखे यांनी सांगितले. अभ्यासपूर्ण मांडणी आणि एखादा प्रश्न हातात घेतला की तो तोडीस न्यायचा अशी कार्यपद्धती जोपासल्याने शहरातील अनेक प्रश्न सोडवण्यात आप यशस्वी ठरत असल्याचे गौरव उद्गार मुळीक यांनी काढले. याप्रसंगी उषाताई वडर, समीर लतीफ, दुष्यंत माने, आदम शेख, राकेश गायकवाड, संजय नलवडे यांचेही सत्कार करण्यात आले. यावेळी शहराध्यक्ष उत्तम पाटील, मराठा महासंघाचे प्रताप नाईक, महासचिव अभिजित कांबळे, महिला बचत गटाच्या छाया जाधव, स्नेहल रायकर, सुनीता तांदळे, वैशाली सोनवणे, सुरेखा सोनवणे, आशा सोनवणे, जयश्री कदम, सुनीता मोहिते, कल्पना माने, मनीषा बामणे, पल्लवी पंडे आदी उपस्थित होते.